ह्या व्यक्तीला कंटाळून की ही व्यक्ती आम्हाला मिळत नाही, आम्हाला भेटत नाही, आमच्याशी कधी बोलत नाही, आमचा त्यांच्या त्यांचा आमच्या नंबर नसतो, त्यांचा पी ए फोन उचलत नाही. माझ्याकडे अशी कुठली गोष्ट नसते की माझा पी ए फोन उचलतो. आम्ही जर काम करणार, कारण आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, कारण तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा, त्या दृष्टिकोनाने आम्ही काम करतो आहे. आजही जे हा आज त्यांचीही दुकानं बंद आहेत बघा, त्यांच्या शाखा बंद आहेत, पण आमची शाखा चालू आहे. आज तुम्ही त्यांच्या इकडे फिरा, आज जरी ते जिंकून आले असतील पण आज त्यांच्याकडे लोकं जायला मागत नाही आहेत, कारण त्यांचे जे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, ते जराही त्यांच्या लोकांवरती लक्ष देत नाही. त्याच्यासाठी माझी मनापासून इच्छा आहे की काही असू दे, तुम्ही या काम, मी तुम्हाला विचारत नाही तुम्ही कुठून आलात, तुझं काम काय आहे ते महत्त्वाचं आहे. म्हणून मी ते काम रात्रंदिवस करत राहीन लोकांच्या सेवेसाठी. मी माझं एक वाक्य आहे इथे, सेवेच्या ठाई तप्तर हा Datta Narvankar.